मित्रांनो, महालक्ष्मी आणि गणपती यांच्यासाठी सजावट लागणारे जे साहित्य बघू शकता. नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत मित्रांनो. तर आपण आज पुण्यामध्ये आलो आहे, जे द- गणपतीसाठी सजावट लागत असते आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. परत गौरी पूजन आलं आहे मित्रांनो, परत नवरात्री आले आहे, गणपती आले आहेत, त्याच्यासाठी सजावटीसाठी जे साहित्य लागत असते ते आज तो आपण तुम्हाला पुण्यामध्ये दाखवणार आहे. कशा प्रकारे दुकानामध्ये काय काय साहित्य आहे आणि तुमच्या गणपतीसाठी काय सजावट करू शकता आणि अ, महालक्ष्मीसाठी परत अ, नवरात्रासाठी काय सजावट करू शकता घरामध्ये. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की बघा संपूर्ण आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण मी दाखवणार आहे आज काय सजावट आणला आहे ते आपल्या दुकानामध्ये बघायला भेटेल मित्रांनो. चला तर मित्रांनो, तर बघू शकता मेट्रो चालली मित्रांनो. तर आपण चालू आहे आता, आपण आलो आहे मेन मार्केटमध्ये, जे तुम्हाला दाखवत होतो सजावटीचं साहित्य ते या मार्केटमध्ये बघू शकता किती गर्दी आहे मित्रांनो. भरपूर लोक आले तिथं खरेदी करण्यासाठी. आता तुम्हाला संपूर्ण मार्केट दाखवतो मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आलो आहे मार्केटमध्ये. तर इथून चालू झालं आहे मार्केट आणि हे Dagdusheth Ganpati मंदिर आहे मित्रांनो. जय गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, आता गणपती बाप्पा बसणार आहेत. तर बघू शकता कशा प्रकारे गणपतीचं मंदिर एकदम सजावट केला आहे मित्रांनो. Dagdusheth Ganpati मंदिर आहे मित्रांनो, संपूर्ण बडो बघू शकता कशा आहे. तर तर अशा प्रकारे बघू शकता मित्रांनो, फुलांना सजावट केली आहे दगडूशेठ गणपतीच्या मंदिरावरती. आणि आता इथून पुढे गणपती बसणार आहेत मित्रांनो आणि मंदिर पण बनवणं चालू आहे संपूर्ण. तुम्ही आज मार्केट पण बघणार आहे आणि संपूर्ण तुम्हाला मार्केट दाखवणार आहे. तर हार आणि काही फुलाचे झाडं तर अशा प्रकारे विक्री करण्यात आले आहे मित्रांनो. पुण्यामध्ये असे संपूर्ण दुकानं लागले आहेत आणि तुमच्या गणपती आणि गौरीसाठी घेऊन जाऊ शकता आणि खरेदी करू शकता. तर बघू शकता जेजुरीला जसं आहे तसंच इथं बनवलेलं आहे. तर बघू शकता मित्रांनो, ज्याला घ्यायचं असेल ते घेऊ शकता पुण्यामध्ये येऊन आणि दुकानं लागले आहेत मित्रांनो. जे महालक्ष्मी बसतात, गौराई बसतात त्यांचे साहित्य इथं या दुकानावर भेटते आणि संपूर्ण बघू शकता हात आहेत आणि मुखवटे पण आहेत. बघू शकता इथं रेडीमेड गौराई ठेवले आहेत मित्रांनो, घरात न्यायच्या आणि स्थापन करायच्या. अशा प्रकारे इथं रेडीमेड गौराई येतात, तुम्ही नेऊ शकता आणि डायरेक्ट घरामध्ये लावू शकता. तर गणपती बाप्पासाठी जे लागत असते गळ्यातले हार गिर ते संपूर्ण या दुकानात भेटतात, बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे आपण आज पुण्यामध्ये तुम्हाला संपूर्ण मार्केट दाखवणार आहे. जे गौराई गौराई आणि गणपतीसाठी सजावट लागत असते ते संपूर्ण आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. बघू शकता रेडीमेड बनवले मित्रांनो, घरी डायरेक्ट तुम्ही गौराई बसवू शकता. आणि असे दुकान आहेत मित्रांनो संपूर्ण इथं गौराईचे दुकान बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे डायरेक्ट गौराई तुम्हाला पण रेडीमेड भेटते मित्रांनो. तुम्हाला रेडीमेड अशी महालक्ष्मीची मूर्ती भेटेल गौराई मांडण्यासाठी. तर तुम्ही डायरेक्ट पुण्यामध्ये येऊ शकता आणि खरेदी करू शकता. हे संपूर्ण महालक्ष्मीचं आणि गणपती बाप्पाच्या सजावटीसाठी संपूर्ण हे साहित्य मित्रांनो बघू शकता तुम्ही.
संपूर्ण आता मार्केट फिरत आहे आपण आणि गणपती आणि महालक्ष्मीसाठी जे सजावटीचे सामान लागत असेल ते तुम्हाला मी दाखवायचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर एकदम रेडीमेड पण तुम्हाला ब- भेटू शकतात आणि तुम्ही खरेदी करू शकता. हे आपण आलो आहे पुण्यामध्ये आणि जे महालक्ष्मीचं साहित्य असते ते म- सजावटीसाठी ते संपूर्ण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे आपण. तर बघू शकता कशा प्रकारे दुकान आहे मित्रांनो. संपूर्ण असं वाटतं की ओरिजिनल सोनं आहे का काय, आणि हे नकली आहे मित्रांनो सोनं. आणि आपण आलो हे पुण्यामध्ये, अं, दाखवला मार्केट तुम्हाला. बघू शकता मित्रांनो, याच्यामध्ये महालक्ष्मी बसू शकता तुम्ही आणि हे पत्रापासून बनवलेलं आहे. बघू शकता हे स्टॅच्यू पत्रापासून बनवलं आहे महालक्ष्मी, याच्यामध्ये तुम्ही बसू शकता. तर आपण आलो आहे पुण्यामध्ये, बघू शकता महालक्ष्मी आणि गणपतीसाठी सजावटसाठी जे लागणारे साहित्य तुम्हाला अशा दुकानामध्ये भेटते मित्रांनो. नक्की या तुम्ही खरेदी करण्यासाठी. तुम्हाला मार्केट दाखवत आहे आणि ज्याला घ्यायचं असेल ते पुण्यात येऊ शकता आणि खरेदी करू शकता मित्रांनो. तुम्ही नक्की व्हिजिट द्या मार्केटमधून. गणपतीसाठी तुम्ही भरपूर घेऊन जाऊ शकता आणि एन्जॉय करू शकता मित्रांनो. आपण आलो आहे पुण्यामध्ये आणि तुम्हाला दाखवत आहे पुण्यामध्ये कुठे कुठे काय दुकाने आले आहेत. आज संपूर्ण मार्केट बघणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर प्रचंड गर्दी आहे मित्रांनो पुण्यामध्ये. गणपतीसाठी लाइटिंग घेऊन जाऊ शकता, परत डेकोरेशन जाऊ डेकोरेशन न्या मित्रांनो, स्पीकर न्या मित्रांनो. संपूर्ण बघू शकता लाइटिंग कशा प्रकारच्या लाइटिंग आहेत आणि डेकोरेशन पण आहेत. संपूर्ण हार गिर गणपतीसाठी, परत महालक्ष्मीसाठी संपूर्ण या मार्केटमध्ये भेटते. आणि हे मेन मार्केट आहे मित्रांनो. आता इथून मार्केट चालू झालं आहे आणि या मार्केटमध्ये कधी बी गर्दी असते मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो फुल गर्दी आहे मित्रांनो. मकर पण आले आहेत गणपतीसाठी आणि महालक्ष्मीसाठी मकर पण आहेत आणि फुलं पण आहेत. तर मकर घेऊ शकता आणि खरेदी करू शकता आणि गणपती बाप्पा तुम्ही बसवू शकता मित्रांनो आणि आणि गौराई बी बसवू शकता. तर हे दुकान आहे संपूर्ण मित्रांनो, इथं संपूर्ण असे दुकान भरेल येतं आणि फुल एकदम लोक आलेत मित्रांनो खरेदी करण्यासाठी. तर अजून मार्केटचा पूर्ण फिरायचं बाकी आहे. बघू शकता दोन्ही साईडनं असे दुकान आहेत आणि ट्रॉफिक म्हणसाल तर भरपूर ट्रॉफिक असते मित्रांनो या गल्लीमध्ये. तर फुल इथं ट्रॉफिक असते मित्रांनो. बघू शकता लहान मुलासाठी पण जे साहित्य आहे ते पण तुम्हाला इथं मकर बनवण्यासाठी फोम आला आहे विकायला. तर या फोमद्वारे तुम्हाला असं बनवून भेटेल जशी म्हणले तशी डिझाईन आणि त्या प्रकारे तुम्ही मंदिर बनवू शकता. हे फोमचं पण विकू शकता आणि बनवू शकता मित्रांनो. शंभर रुपये आर एस दोन पीस. तर बघू शकता गर्दी पण मित्रांनो दुकानामध्ये फुल गर्दी आहे. दुकानामध्ये आज जायला एकदम चान्सेस नाही मित्रांनो. तर बघू शकता संपूर्ण वॉलपेपर पण आहे तिथं. तर बघू शकता हे मकर पण आहेत मित्रांनो गणपती बसवण्यासाठी, हे झाडाच्या कुंड्या आहेत पण आणि संपूर्ण इथं सजावटीचं संपूर्ण तुम्हाला दुकानामध्ये भेटते साहित्य. आणि हे पुण्यामध्ये मित्रांनो मार्केट आणि मनपाजवळच आहे मित्रांनो हे मार्केट, काय लांब नाही जास्त, एकदम जवळ आहे मित्रांनो मनपापासनं. आणि हे बघू शकता फोमचं जास्त इथं मंदिर असे बनवून भेटतं तुम्हाला रेडीमेड आणि डायरेक्ट तुम्ही घरी जाऊन बसवू शकता.
गणपती बाप्पाच्या टोप्या आहेत मित्रांनो, टोप्या पण नेऊ शकता गणपती बाप्पाला आणि रुमाल पण आहेत. बघू शकता चौरंगावर ठेवण्यासाठी लाल कपडा गणपती बाप्पासाठी, अशा प्रकारे तुम्ही कपडा पण नेऊ शकता. एन वन दिव्या पार्टी शॉप. तर बघू शकता मित्रांनो केवढं दुकान आहे आणि संपूर्ण एकदम हार गिर गणपतीसाठी जेवढं साहित्य लागते, परत दुर्गा देवीसाठी नवरात्रासाठी संपूर्ण साहित्य या दुकानामध्ये भेटते मित्रांनो. शकतो बघू शकता कशा प्रकारे एकदम संपूर्ण दुकानामध्ये साहित्य आहे. आणि आपण आलो आहे पुण्यामध्ये तुम्हाला मार्केट दाखवण्यासाठी. तर बघू शकता जिकडे तिकडे दुकानात दुकानं फुल भरेल आहेत मित्रांनो. तर बघू शकता हे हातानं बनवतात मित्रांनो. आणि इथं लाइटिंग पण आहे विकायला, तुम्हाला घरी नेण्यासाठी लाइटिंग पण आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या लाइटिंग आहेत आणि लाइटिंगचे भाव पण वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. तर बघू शकता लाईट पण हे दोनशे वीसचा आहे, दोनशे साठ रुपयाचा, एकशे ऐंशी रुपयाचा आहे, दोनशे चाळीसचा आहे, दोनशे साठ रुपयाचा आहे. लाइटिंग एकशे पंच्याहत्तर रुपयाची. बघू शकता गुरुकृपा ट्रेनिंग आहे मित्रांनो. इथं संपूर्ण हार घेर गणपतीसाठी, परत मकर, गणपतीच्या पाठी मकर असते ना, त्याच्यासाठी पण इथं असे वेगवेगळे कपडे आहेत आणि ते कपडे तुम्ही खरेदी करू शकता आणि गणपतीची एकदम सजावट करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला मी मार्केट दाखवत आहे मित्रांनो पुण्यामधलं. आणि गणपतीचं आणि गौराईचं सजावट करण्यासाठी तुम्हाला एकदम पुण्यामध्ये स्वस्त आणि मस्त भेटते मित्रांनो. नक्की तुम्ही खरेदी करायला या आणि तुम्ही खरेदी करू शकता. बघू शकता साड्या पण येतात महालक्ष्मीसाठी आणि गौराईसाठी. तर मकर पण बनवले आहेत मित्रांनो, बघू शकता दुकानामध्ये. तर बघू शकता गणपतीसाठी मकर बनवलेले आहेत. आपण दरवर्षी येत असतो गणपतीचा मकर बघण्यासाठी आणि ते तुम्हाला मी दाखवत आहे मकर, बघू शकता तुम्ही. तर गणपती बाप्पा याच्यामध्ये बसवायचं असं मंदिर बनवलेलं, भव्य मंदिर बघू शकता तुम्ही. आणि याच्यामध्ये गणपती बसवू शकता. आतमध्ये भरपूर मकर आहेत मित्रांनो बनवेल गणपती बाप्पाचे, तुम्ही बघू शकता तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर भरपूर म्हणजे गर्दी मित्रांनो. आता परत दिवाळी, दसरा, परत गणपती, गौराई या संपूर्ण सण येत आहे, त्याच्यामुळे भरपूर मार्केटमध्ये गर्दी आहे.
छोटा है ना ये सब तोड़ा नहीं है, छोटा वाला
भरपूर गर्दी मित्रांनो मंदिरामध्ये. आणि हे हार आहेत संपूर्ण स्पेशली त्या दुकानामध्ये हार भेटतात. तर बघू शकता संपूर्ण हार आहेत या दुकानामध्ये, ज्याला घ्यायचं असेल ते घेऊ शकता आणि खरेदी करू शकता दुकानामध्ये येऊन. संपूर्ण हार भेटेल तुम्हाला याच दुकानामध्ये. तर बघू शकता संपूर्ण हारच हारच मित्रांनो गणपतीसाठी. मित्रांनो आजचा व्हिडिओ इथं संपतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. मी CHATARKAR NANDU या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जय हिंद, जय भारत, हर हर महादेव.